Thackeray ईडीच्या जाळ्यात. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी ईडीने बजावलं समन्स. ड्रग्ज माफिया अली असगर झिराशी संबंधित प्रकरण. टेलिव्हिजनवरील सर्वात लोकप्रिय रियालिटी शोपैकी एक असलेल्या बिग बॉस सिक्स्टीनच्या विजयासाठी प्रबळ दावेदार असणारे शिव ठाकरे आणि अब्दुल रोजिक यांना ईडीने समन्स बजावलंय. एक हाय प्रोफाईल मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात साक्ष देण्यासाठी दोघांनाही बोलवण्यात आलंय. नेमकं प्रकरण काय, पुढील काही मिनिटात जाणून घेऊया. हे प्रकरण आहे कथित ड्रग्ज माफिया अली असगर जिराशीशी संबंधित. शिव ठाकरे आणि अब्दुल रोजिक यांना जबाब नोंदवण्यासाठी ईडीने समन्स धाडलं. ड्रग्ज डीलर अली असगर जिराशी हा हसलर हॉस्पिटॅलिटी प्रायव्हेट लिमिटेड नावाची कंपनी चालवत होता आणि ही कंपनी अनेक वेगवेगळ्या स्टार्टअपना वित्तपुरवठा करत होती. अशातच शिव ठाकरेंनी सुरू केलेल्या ठाकरे टी अँड स्नॅक्स या रेस्टॉरंटसाठी आणि अब्दुल रोजिकने फास्ट फूड स्टार्टअप बर्गीर या ब्रँड स्टार्टअपला अली असगर जिराशीच्या कंपनीतर्फे स्टार्टअप पुरवण्यात आलं होतं. मात्र अलीच्या या कंपनीने नार्को फंडिंगच्या माध्यमातून पैसे कमावल्याचा आरोप आहे. याच मनी ट्रेलचा फॉलोअप घेत असताना शिव ठाकरे आणि अब्दुल रोजिक यांना ईडीने चौकशीसाठी बोलावलंय. या संबंधित अधिक अपडेट अशी समोर येते की शिव आणि अब्दू यांना अली असगरचा नार्को व्यवसायात सहभाग असल्याची माहिती मिळताच दोघांनीही त्याच्यासोबतचा करार तोडला. ठाकरे यांनी ईडीला सांगितलं की जेव्हा त्यांनी त्यांच्या स्टार्टअपसाठी आर्थिक मदत मागितली तेव्हा ते शिराशी यांना भेटले नव्हते किंवा त्यांच्याबद्दल काहीही माहिती नव्हती. Bureau report, my Mahanagar, Mumbai.